आता ऊपर करो. सर्व सर्व लोकांनी, सर्व कामगारांनी.
एकजुटीचा, एकजुटीचा. हम सब
तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.
कंत्राटी कामगारांच्या एकजुटीचा, कंत्राटी कामगारांच्या एकजुटीचा.
आपल्या या धरती समिती, आपल्या कंत्राटी कामगार संघटनेमध्ये सामील झाले आणि त्यांनी स्वतः आपल्या डोळ्याने पाहिलं आज ती मीटिंग कशी मीटिंग झाली. हे आपले उपसरचिटणीस केंद्रीय कैलास गावकरजी चेअरमॅन हे आपले स्वतः आतमध्ये होते, त्यांनीही पाहिलेले आहे. तर मी काही बाबी सुटल्या असतील तर अख्तरभाईकडे माईक देतो, त्यानंतर कैलास गावकरकडे देतो की त्यांनी सांगावं.
ज्यावेळेस ही संघटना काढण्यात आली, त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या भरोश्यावर काढण्यात आली होती आणि आज त्याचा एक मोठा असा वटवृक्ष झालेला आहे. मला आनंद आहे की आपला सहकार्याने आज हा उपोषण केला आपण आणि त्याच्यात आपल्याला निश्चित झहिरुद्दीन साहेबांच्या नेतृत्वाखाली यश आलंय. JMD साहेबांनी सगळं मान्य केलं ते आता झहीरभाईंनी सांगितलं. मला एवढं सांगायचं की जिथे आता जे आहेत ते तर आहेत, पण एकेकाने 10-10 कर्मचारी आउटसोर्स मेंबर करायचे, एकेकाने 10-10. आणि अर्बन सर्कलची पूर्ण जबाबदारी आम्ही सगळ्यांनी निकम साहेबांकडे दिलेली आहे. आता त्यांनी आपला कर्तृत्व दाखवावा आणि अर्बन मध्ये 100% आउटसोर्स कर्मचारी हे आपल्या युनियनचे सभासद झाले तरच मला निश्चित आनंद होईल. या परिस्थितीत मी आलो. सुरुवातीपासून मी गोरगरिबाबरोबर आहे, शेवटपर्यंत राहणार.
कंत्राटी कामगारांच्या एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार कंत्राटी कामगारांच्या अध्यक्ष या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय श्री प्रदीपजी जयस्वाल साहेब, तसेच कार्याध्यक्ष भाऊसाहेबजी भाकरे, फुलंतोप सन्माननीय श्री झैरुद्दीन साहेब, उपाध्यक्ष अख्तर अली साहेब, मियाभाई, तसेच सर्कलचे पदाधिकारी निकम बांधवांनो, आज पहिली वेळ असेल कंत्राटी कामगारांचा प्रश्न एका सहव्यवस्थापकीय संचालकाच्या दालनामध्ये 1 ते 1.5 तास चर्चा होऊन, सकारात्मक चर्चा होऊन मुद्दा ना मुद्दा तुमचा त्या ठिकाणी मांडला आणि त्यांना तो पटला आणि सकारात्मकरित्या त्यांनी सुद्धा सगळं प्रशासन म्हणजे मराठवाड्याचं प्रशासन, महावितरणचं तिन्ही मुख्य अभियंते या ठिकाणी बोलवले. तिन्ही FTCRO, यानंतर जॉईंट CRO आणि HR department सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या समोर आपल्या प्रश्न जे जिव्हाळ्याचे तुमचे प्रश्न आहेत आणि ते खरोखरच की तुम्ही तांत्रिक कामगारांच्या खांद्याला खांदा लावून काम करता, तांत्रिक कामगारांच्या इतकं तुम्ही काम करता, परंतु तुम्हाला जो मिळणारा पगार आहे तो सुद्धा जर पूर्ण मिळत नसेल तर कुठंतरी मनामध्ये ती खंत राहते आणि या आंदोलनारूपी ती खंत तुम्ही या ठिकाणी मांडली आणि या ठिकाणी सुरुवात केली. बांधवांनो, ही आता पूर्ण मराठवाड्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचं हे आंदोलन यशस्वी झालं म्हणून संपूर्ण महाराष्ट्र आपल्यासोबत जुडल्याशिवाय राहणार नाही. आता साहेबांनी एक जबाबदारी मोठी तुमच्यावर आहे, मिया भाईंवर आहे की आता तुम्हाला मराठवाड्यामध्ये जे 3 परिमंडळ आहेत त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बॉड्या नियुक्त करायच्या आहेत आणि काही मोठी गोष्ट नाहीये, कारण प्रत्येक तुमचा कंत्राटी कामगार हा तांत्रिक कामगारांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो. तर त्या ठिकाणी साहेब जे आमचं नेतृत्व करत आहेत असे अनेक प्रश्न त्यांनी आतापर्यंत त्यांच्या 40-45 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सोडवलेले आहेत आणि तुमचे सुद्धा प्रश्न सोडवतील आणि तुम्हाला न्याय देतील. बांधवांनो, फक्त आता तिन्ही परिमंडळामध्ये कशी कार्यकारिणी तुम्हाला लवकरात लवकर करता येईल आणि कसं जे आउटसोर्सिंग तांत्रिक कामगार जास्तीत जास्त आपल्याला या ठिकाणी जोडता येतील. आज बघा, मी तुम्हाला सांगतो की या शहराचे जे 25 शाखा आहेत तर 25च्या 25 शाखा आज सुन्या पडलेल्या असतील, कारण तुम्ही या ठिकाणी बसलेल्या आहात, तुम्ही आंदोलन या ठिकाणी करत आहात आणि हे सुद्धा प्रशासनाला त्याची जाण त्यांनी ठेवली, सकारात्मक चर्चा केली. तुमचे प्रश्न भविष्यात जे काय उद्भवतील त्यासाठी संघटना बांधील राहील एवढं या ठिकाणी सांगतो. सदैव आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तांत्रिक.